शिरढोण येथे डेंग्यू सदृश 5 रुग्ण, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष. शिरढोण येथील पाटील वसाहतीमध्ये 5 डेंग्यू सदृश रुग्ण आढळून आले. शिरढोण येथील गावभाग व माळभागातील अनेक गटारांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा व घाण साचल्यामुळे तुंबून भरून वाहत आहेत. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरून डासांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. डेंग्यू सदृश आजारानं बेजार रुग्ण गावातील खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. काही रुग्ण इचलकरंजी, जयसिंगपूर या ठिकाणी उपचार घेत आहेत. ग्रामपंचायत सदस्यांना 3 ते 4 दिवस झाले वारंवार सांगून देखील दुर्लक्ष करत होते. त्यानंतर हैदर अली मुजावर यांनी ग्रामपंचायतीमधून औषधांची धूर फवारणी मशीन हाती घेऊन यांनी स्वतः डेंग्यूच्या औषधांची धूर फवारणी केली. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी निशिकांत जाधव, संजय कांबळे यांच्या सहकार्याने ही फवारणी करण्यात आली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी तातडीने उपाययोजना करून गावात फोगिंग मशीनने फवारणी करण्याची मागणी नागरिकातून होते. शिरढोण गावात अस्वच्छतेमुळे कहर माजलाय. रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणं गरजेचं आहे, अशी चर्चा नागरिकातून होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.